मोहम्मद लारी या सेनापतीच्या नेतृत्वाखाली उत्तरेकडून मुघलांचे आणि दक्षिणेकडून आदिलशाही सैन्य निजामशहावर चालून आले. या दोन्ही सैन्यांना मलिक अंबरच्या नेतृत्वाखाली निजामशहाच्या सैन्याने लढा दिला. आदिलशहा आणि मुघल विरुद्ध निजामशहा यांच्या झालेल्या लढाईत निजामशहाकडून शहाजीराजे आणि त्यांचे बंधू शरीफजी यांनी खूप मोठा पराक्रम केला. शहाजीराजांची व्यूहरचना अतिशय यशस्वी ठरली. दोन बलाढ्य सैन्य एकत्र येऊन सुद्धा ते निजामशाही सैन्याचा पराभव करू शकले नाही. किंबहुना या संयुक्त सैन्याचा मलिक अंबरच्या नेतृत्वाखालील सैन्याने दारुण पराभव केला आणि हे संयुक्त सैन्य निजामशाही सैन्याला पाठ दाखवून पळून गेले. पण यात एक दुःखाची गोष्ट घडली, ती म्हणजे शहाजी राजांचे बंधू शरीफजी राजे हे वीरगतीला प्राप्त झाले, ज्याचे वर्णन आपण मागील भागात पाहिले. नमस्कार, मी सुदर्शन टेकाळे, विशुद्ध संवाद मध्ये मी आपलं स्वागत करतो. या अद्वितीय विजयातील अतुलनीय कामगिरीमुळे शहाजी राजांचा निजामशाहीत मान खूपच वाढला. पण म्हणतात ना, यशालाही खूप शत्रू असतात. शहाजी राजांचे चुलत बंधू हे शहाजी राजांचा मत्सर करू लागले. त्यांनी शहाजी राजांच्या विरोधात मलिक अंबरचे कान भरण्यास सुरुवात केली. याची कुणकुण लागताच शहाजी राजांना कळाले की आपल्या कुटुंबात फूट पडली आहे. आपल्या चुलत भावांनी कान भरल्यामुळे मलिक अंबर आणि निजामशहा आपल्या विरुद्ध कपट कारस्थान करू शकतात हे शहाजी राजांनी ओळखले. आपले सैन्य घेऊन शहाजीराजे आपल्या जहागिरीस परतले. शहाजीराजांनी निजामशाही सोडल्याचे वर्तमान आदिलशहास कळाले आणि त्याने शहाजीराजांना आदिलशाही पळवून घेतले. आदिलशाही या काळात शहाजीराजांनी प्रचंड मोठा पराक्रम गाजवला. त्यांनी मलिक अंबरचा युद्धात पराभव केला. इब्राहिम आदिलशहाच्या विरुद्ध असणारा मुधोजी फलटणकर याच्यावर स्वारी करून त्याचा संपूर्ण पराभव केला. तसेच कर्नाटक आणि केरळ प्रांतातही शहाजीराजांच्या स्वाऱ्या खूप यशस्वी ठरल्या आणि तिथून मिळालेल्या खंडणीतून आदिलशहाचा खजाना समृद्ध होत गेला. इकडे शहाजीराजे आणि जिजाऊ यांचा सुखाचा संसार पण चालू होता. अनेक राजकीय घडामोडी घडत होत्या. निजामशहाचा प्रधान मलिक अंबर या काळात मेला आणि निजामशाही आता कशी टिकणार असा प्रश्न निर्माण झाला. इकडे इब्राहिम आदिलशाह मरून त्याचा मुलगा मोहम्मद शहा हा त्याच्या गादीवर आला आणि दुसरीकडे शहाजहान दिल्लीचा बादशाह झाला आणि त्याचे सैन्य दक्षिण जिंकण्याच्या हेतूने दक्षिणेत आले. अशा वेळी निजामशाही टिकवणे हे दक्षिणेच्या दृष्टीने गरजेचे आहे हे शहाजीराजांनी ओळखले आणि आदिलशाही सोडून ते निजामशहास येऊन मिळाले. पुढे लखुजी जाधव सुद्धा मोगलांना सोडून निजामशाही येऊन मिळाले. दरम्यान विश्वासराजांच्या कुळातील विजयराज हे निजामशहाचे अत्यंत विश्वासू सरदार शिवनेरी किल्ल्यावर राहत होते.
त्यांना जयंती नावाची मुलगी होती. शहाजीराजांचे पुत्र संभाजी हे आपल्या मुलीसाठी योग्य स्थळ आहे असे विजयराजांना वाटले. शहाजीराजांना सुद्धा हे नाते व्हावे असे वाटून त्यांनी आपल्या मुलासाठी जयंतीची मागणी विजयराजांपाशी व्यक्त केली. ह्या दोन घराण्यांच्या संबंधांना साजेसा मोठा समारंभ झाला. जयंती आणि संभाजी ह्या जोडप्याचा लग्न समारंभ शिवनेरी किल्ल्यावर मोठ्या थाटामाटाने साजरा झाला. याच काळात जिजाऊ गरोदर होत्या. नंतर काही दिवसांनी तो लग्न समारंभ आटोपल्यानंतर आपल्या गरोदर पत्नीला म्हणजे जिजाऊंना लवाजम्यासह शहाजीराजांनी शिवनेरी किल्ल्यावर ठेवून मुघल सरदार दर्याखाना जिंकण्यास शहाजीराजे निघाले. शहाजहान मुघल सैन्यासह दक्षिणेत येत होता. शहाजहानच्या मुघल सैन्यासमोर निजामशाहीचे सैन्य कसे लढले? शहाजीराजे निजामशाहीचे रक्षण करू शकले काय? आदिलशाहीने मुघल सैन्याची साथ दिली की निजामशहाची? शहाजीराजांची पुढची राजकीय घोडदौड कशी घडली? पाहू पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.